Hello everyone, welcome back to my new mini vlog, no मोठा vlog. आणि आज आहे मकर संक्रांत. सो तुम्हा सर्व हां, सो तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या
मग सांगत सांगत
मकर संक्रांतीच्या
मग सांगत
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हरिक हरिक शुभेच्छा.
Very good, very good morning.
मला सगळे येते, मला सगळे येते काय.
Good तुला सगळं. अरे वा वा, मस्त मस्त. गुड मॉर्निंग इंडिया म्हण. हां, मोठ्याने बोल. मी कसं बोलली? Good morning India.
Good morning India.
Very good. चला तर सकाळची सुरुवात झाली आणि सिया विहानची आंघोळ झाली, नाश्ता.
सगळं सगळं सोनं झाली.
हां, सगळं मी जे बोलेल ते बोलते बघा. आणि आता स्वयंपाक बाकी आहे फक्त.
आता सगळं
तर सकाळी आंघोळ करून आल्यानंतर पीठ तेवढं मळलं,
सगळं अंगण गुन्हा.
मम्मीने बटाटे शिजत घातले आणि
आम्ही
आता पुऱ्या लाटायच्यात आम्हाला.
आता आता पती जात आहे, भाजी बुडत आहे, खीर म्हणत आहे,
भाजी बनवायची आहे, खीर बनवायची आहे. तर एवढं काम आहे.
उद्या कमाय आहे.
आता आम्ही काय करतो, एवढं काम झाल्यानंतर तुम्हाला भेटतो.
कमला आणि टमाटा बनतो.
Okay, till then bye bye.
Okay, bye bye.
<laughs> चला तर सकाळ सकाळी आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे.
आणि असं बघितल्यावर वाटतं मम्मा चपाती करताना काय मी पण करू.
मोठं झालं करायचंच आहे.
मला खूप सोपं.
आता आधी म्हटलं जेवणाला चपाती करून घेऊया, आणि कारण पोरीचं जेवण व्हायला थोडंसं लेट होईल.
हे मला मामा काय करते, मामा काय करते, डान्स करून दाखव मामाला. अरे बापरे.
हात लावतो.
आला ना, हातच लावला डायरेक्ट.
हे बघा आता विहार काय पोरगे काय मेहंदी काढायला रडते, मग जराशी काढायची आपली जा पोरगा.
चला आता आले होते छोट्या मुली तिळगुळ वाटायला, आणि आता आम्ही चाललो हळदी कुंकूला. हे झालं. आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा,
मी सकाळी म्हटलंय
हार्दिक शुभेच्छा. चला तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. विहानला पण म्हणायला झालं. चला हा, चला चला चला. तिळगुळ घे गोड बोल.
घ्या गोड बोला.
हे तर
हे पाय पड नको बा.
हे तिळगुळ घे गोड बोल.
तिळगुळ घे गोड बोल. ठीक आहे तुझं.
तिळगुळ घे गोड बोल.
तिळगुळ घ्या गोड बोला.
तिळगुळ घे गोड बोल.
थांब बघ, येतो तुझं.
जरा दे रे मला.
सगळ्यांचा.
हे घे, हे घे. कुणाला पाहिजे? तुला दिलं? हे तुला दिलं काय?
तुला देऊ तिळगुळ?
तुला दिलं ना?
हा, असं.
खुशबूची हाईट वाढली, सगळ्यांची हाईट वाढली.
सगळ्यांचे आणि
होय काय?
हा.
बसले हे मनस्वी, बस ना खाली बस. हे बघ, इथे बस.
मनस्वी ना, मनस्वी ना साडी किती भारी घातली माहितीये का?
इथे बस. का काढली का?
बघ, लय मस्त दिसत होती मनस्वी.
इथे बस. हा, बस.
दोन पाचवी.
ती तुझ्या क्लासमध्ये का?
आम्ही तिघे एका शाळेत.
कोण तिघी? तुम्ही तिघी कुठं? सिद्धिविनायक.
एक, दोन, तीन, चार, पाच. Tata, see you, good night.
चला तर संक्रांत झाली आणि आता वाजले 10 आणि शूट व्हायला सगळा. आणि आता जेवण तेवढं बाकी आहे, फक्त पप्पा एकटेच जेवलेत आणि आता आम्ही सगळे जेवणार. चला तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all, bye bye. आज विहानचे या दमलेत ना म्हणून ते येत नाही आहेत. हे बघा, इथं बसली.